नमस्कार, मी Sangita Kale. Sangita Kale kitchen रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा मैत्रिणी. चला, चक्क तुम्हाला वाटेल आता इथं कढईत पाणी ओतून गॅसवर ठेवलं आहे, नक्की काय करायचं आहे? अहो मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे, पाहतं खरं. अशी भन्नाट कधी न बनवली अशी ही रेसिपी आहे, तुम्ही कधीच नसन तुम्ही बनवली. इथं सोयाबीन घेतलं, तुम्हाला वाटून डायरेक्ट मिक्सरच्या ह्याच्यात सोयाबीन. आता पाहतं खरं पुढे काय करणार आहे. अगदी गरम पाणी झालेलं आहे बघा, एक उकळी घेतली. आपल्याला हे सोयाबीन याच्यात टाकून घ्यायचे. गरम पाण्यात सोयाबीन टाकले की अगदी छान पद्धतीने फुगतात मस्तपैकी, आणि फुगायला बी वेळ लागत नाही बरं का, 5च मिनटात फुगतात. चला आता त्याला 5 मिनटं आपण झाकण ठेवूया आणि दुसरी तयारी करूया. इथं मी लसूण हा संपूर्ण पाकळ्यांचा घेतलेला आहे बघा, फोडून घेतलेला लसूण आहे. मग आता त्याला सोलायचं कसं, उरकला पाहिजे आपल्याला. आपण एक एक पाकळी तर सोलत नाही बसणार. अशा पद्धतीने ही सोयाबीनचीच पिशवी आहे बघा, आणि मी त्याच्यात संपूर्ण लसूण टाकला आहे. पहा आता सोलायची आयडिया की 5 मिनटं बी नाही लागणार की आपला संपूर्ण लसूण सोलून होणार आहे बरं का. म्हणजे आपण जे नखानी सोलतो आपल्या नखांना त्रास नको, काय नको, आणि नखंसुद्धा दुखणार नाही. आपण हातावर चोळलं तरी हाताला टोचतं बघा, म्हणजे हातालासुद्धा हे होणार नाही आपल्या, म्हणजे काहीच तकलीफ होणार नाही. आणि 5 मिनटात आपल्या 4-5 कांड्या ह्या सोलून होणार आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने फक्त असा घालून असा घासायचा आहे की संपूर्ण लसूण आपला हा चोळून तयार होतो बरं का. मैत्रिणी, ही लसूण सोलायची टिप्स तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. हे बघा संपूर्ण त्याचं फुलकटं वगैरे निघाल्यात, पाहू शकता तुम्ही. आणि लसूण बी त्याच्यात तयार झालेला आहे बरं का, मी तुम्हाला दाखवते. हे बघा फक्त निवडायचं आहे अशा पद्धतीने. ही टीप एवढी छान आहे ना, अगदी झटकनी पटकनी होतं म्हणजे आपल्या. आणि पिशवी बी ती कडक होती त्याच्यामुळे लसूण बघा अगदी फटकनी. आता मला जेवढा लागतो मी तेवढा काढून घेतलेला आहे. आता हा तिकडं आपल्याला पाखडून घ्यायचा आहे फक्त, नाही तर त्यातला बी लसूण पूर्ण निघालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला संपूर्ण लसूण निघतो. ते बी पाखडून घेतले, पण आता बाजूला ठेवते, आपल्याला काय एवढा लसूण लागणार नाही आहे. तुम्हाला या लसणाची टिप्स कशी वाटली मैत्रिणी नक्कीच सांगा. आता इथं मी 2-3 मिरच्या टाकल्यात, लसूण टाकलाय आणि कोथिंबीरसुद्धा त्याच्यात टाकणार आहे पहा. चला आता हे बाजूला ठेवून देऊया आपण. आता दुसरं इथे टाकले जिरी, त्याच्यात जिरीसुद्धा टाकली बरं का मी वाटणाला. मग पहा तर खरं अशा पद्धतीने तुम्ही कधी रेसिपी केली का हो?
आणि ही लसूण सोलायची आयडियासुद्धा अशी कधी केली का बा. अगदी सोयाबीन छान भिजलेत बघा मस्तपैकी. चला आता ते स्वच्छ धुवून घेऊया. इथं मी स्वच्छ धुवून घेतलेले. आता तुम्हाला मी पहिले दाखवलेच होते मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सोयाबीन टाकायचे बघा. आता हे सोयाबीन आपण याच्यात जेवढे बसतील तेवढेच टाकणार आहे आणि अगदी बारीक असे वाटून घ्यायच्यात बघा. चला एक भांडं तर आपण वाटून घेतलेलं आहे बघा. तुम्ही कधी असे वाटून घेतलेत का हो? अशा पद्धतीने आपल्याला आता दुसरे बी घ्यायचेत वाटून मस्तपैकी. आणि खूप अशी वेगळी वेगळी रेसिपी आहे बरं का. तुम्ही अनेक प्रकार पाहिले असेल सोयाबीनचे, पण हा सुद्धा प्रकार पहा मैत्रिणींनो, पहा तुम्हाला आवडतो का काय, आणि सगळ्यांनाच आवडन अशी ही रेसिपी. आता हे मी संपूर्ण पुसून घेते. चला आता काय टाकायचं याच्यात, अहो टाकायचे ना आता याच्यात टाकायची आपल्याला हळद थोडीशी, थोडीशी धना पावडर बी टाकलेली आहे बघा. आणि इथं टाकली बेडकी मिरची पावडर, थोडासा मटण मसाला टाकला आहे आणि ही टाकून द्यायची कोथिंबीर. म्हणजे आपल्याला याच्या विरायत अजूनही एक सिक्रेट जिन्नस घालायचे बरं का याच्यात. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी. थोडासा टाईम जातो लागतो, पण रेसिपी खूप छान आहे का. चक्क बेसन पीठ सोयाबीनमध्ये घातलं आहे मी. थंबील तर तुम्ही पाहिलाच असन. तुमच्या अंदाजेनुसार तुम्ही मस्तपैकी याच्यात बेसन पीठ घालू शकता. जसा तुमचा गोळा तयार होईल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. एक जीव आपल्याला करून घ्यायचं आहे बरं का त्याचं. तुम्हाला वाटण किती अर्धी वाटी 4 चमचे असं घालू शकता तुम्ही. आता मी त्या सपाट वाटी म्हणजे सपाटला कमी बेसन पीठ घेतलं होतं, माझ्या अंदाजाने तेवढं टाकलं आहे. चला आता इथं 2-3 पळ्या मी तेल वाटणार आहे बघा. तेल थोडं जास्तच वतणार आहे, कारण की आपल्याला हो का असे बॉल मी बनवलेत त्याचे. हे बॉल आपल्याला तळून घ्यायच्यात आणि एकदम खुसखुशीत असे हे बॉल होतात बरं का. पण मैत्रिणींनो थोडं बेसन पीठ थोडं जास्तच यूज करीत जा, म्हणजे आपले हे बॉल आपल्या भाजीत पाघळायचे नाही बरं का. पाहू शकता किती छान बॉल झालेत. अगदी तुम्ही तसेही खाल्ले तरी काय प्रॉब्लेम नाही, एवढे सुंदर हे बॉल लागतात.
तोंडाला चव देणार आहे. चला आता इथं दुसरी तयारी करूया. इथं मी कढीपत्ता घेतला, हा सुद्धा टाकला आहे बघा त्याच्यात. कोथिंबीर टाकली. आपल्याला जेवढं वाटणाला साहित्य लागतं आपण तेवढं तोपर्यंत काढून घेऊया. आता मी जो लसूण दाखवला होता तुम्हाला तो सुद्धा मी टाकून दिला आहे बघा. 5 मिनटात संपूर्ण साल काढून होणारा. इथं थोडंसं कच्चं, सगळं कच्चंच टाकलं आहे बरं का. थोडे धणे टाकलेत, कारण की आपण हा मसाला नंतर परतणार आहे. सफेद तीळ बी टाकला 1 चमचा, अर्धा टॅमॅटो टाकला आहे कट करून आणि एक कांदा कट करून टाकला आहे. आलंसुद्धा टाकलं आहे बरं का मी त्याच्यात. चला आता हे बॉल आपण काढून घेऊया बघा. मस्त परतल्यात बघा, असं वाटतं का नाही गुलाबजामच तयार झाल्यात. खूप सुंदर होतात बघा हे बॉल. चला आता कढईत परत आपण थोडंसं तेल टाकूया. त्याच्यात टाकली मोहरी. मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची. मग टाकायची आपल्याला जिरी. जिरी बी मस्तपैकी तडतडून द्यायची. मग टाकायचा आहे कढीपत्ता. अगदी गावरान कढीपत्ता आहे, घरचा कढीपत्ता आहे, खूप छान आहे. इथं अर्धा टॅमॅटो टाकला आहे बघा मी, कारण की अर्धा वाटणात टाकला, अर्धा इथं फोडणीला टाकला आहे. चला आता हे कच्चं वाटण आहे आपलं, हे टाकून देऊया आपण. अगदी चांगलं पुसून घ्यायचं, ते सुद्धा संपूर्ण टाकायचे बघा. आणि आता आपल्याला मेहनत करायची, हे वाटण परतायची. गॅस तुम्ही बारीकच ठेवा, मोठा करू नका, म्हणजे आपलं वाटण अगदी चांगल्या पद्धतीने होईल. छान परतलं जातं वाटण, खाली लागणार नाही काय नाही. मस्त बघा, हे बघा पूर्ण तेल सोसून घेतलेलं आहे आणि पुन्हा तेल तर सुटणारच आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला त्याला परतायचं आहे. बघा तेल कसं सुटायला लागलं आहे. इथं टाकली मी हळद थोडीशी, थोडासा घरचा मसाला टाकला, बेडकी मिरची पावडर टाकलेली आहे, मटण मसाला टाकला आहे, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे, कोथिंबीर टाकून द्यायची. जास्त काही तिखट मी बनवत नाही, कारण की आमच्या घरात तिखट चालत नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. इथं वतायचं आहे आपल्याला पाणी.
तुमचे म्हणतात ना, तुमचा अंदाज बघून तुम्ही पाणी टाकू शकता. मला आता 4 माणसांजोगीच भाजी करायची, त्याच्यामुळं मी एवढंच पाणी टाकले. पहा, पाण्याला अगदी छान पद्धतीने खळखळून उकळी येऊन द्यायची. उकळी अगदी मस्त आली. आता द्यायची आपले सोयाबीन टाकून. बघा, सोयाबीनचे बॉल टाकायचे आणि अगदी अप्रतिम अशी भाजी होती बरं का. आणि तुम्ही अशी भाजी केली का नक्कीच मला सांगा, आणि केली नसेल तरीही सांगा, आणि भाजी कशी वाटली तुम्हाला आजची तेही सांगा. पाहू शकता किती सुंदर भाजी झाली मैत्रिणींनो. चला मग उद्या भेटूया. बाय.